इथे मी पालक आणि लसूण दोन्ही जाडसर चिरून घेतले आहेत. मग आता मिक्सरमधून मी वाटून घेतले आहेत, त्याची प्युरी बनवली आहे पालकाची. त्यात मिरची पण घातलेली आहे, तुम्ही हवं तर तिखट घालू शकता. आता इथे कांदा टोमॅटो छान खरपूस परतून घेतला आहे. त्याच्यानंतर पालकाची प्युरी त्याच्यात टाकायची आहे आणि छान ते शिजू द्यायचं आहे. रंग पालटला की मग आपली खिचडी मिश्र डाळींची याच्यात मिक्स करायची आहे. मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे आणि बघा आता कसा छान ग्रीन रंग आलाय, आपली खिचडी तयार झाली आहे.
पालक आणि डाळींची पौष्टिक खिचडी. हेडिंग बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल की ही खिचडी किती पौष्टिक आहे आणि किती छान दिसते. जेवढी छान दिसते तेवढी स्वादिष्ट पण असते. तर आयर्नचा रिच स्रोत म्हणजे पालक आहे. हे शरीरात गेल्यामुळे आपल्याला हिमोग्लोबिनची कमतरता जाणवत नाही. तसेच पालकामध्ये फायबर्स असतात, ज्याच्यामुळे पचनशक्ती सुधारते, पोट नीट साफ राहण्यास मदतच होते. आणि डाळी हा तर प्रोटीन्सचा उच्च स्रोत आहे आणि जे लोक जिम करतात त्यांच्या स्नायूंची झीज भरून निघण्यासाठी प्रोटीन्स उपयोगी ठरतात. त्यामुळे तुम्ही डाळींचं प्रमाण याच्यात जास्त घेतलं आणि तांदूळाचं प्रमाण जर कमी कमी घेतलं तर ही खिचडी अधिक पौष्टिक ठरते, तसेच स्वादिष्ट तर होतेच.